नाचणी अतिशय पौष्टिक असं एक धान्य आहे जे की आपण आपल्या आहारामध्ये याचा समावेश नक्की केला पाहिजे. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आणि कॅल्शियम असतं, त्यामुळे कॅल्शियमचा हा एक उत्तम स्रोत आहे. तर आज आपण या नाचणीचे आप्पे बनवणार आहोत. ब्रेकफास्टसाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. हे जे आप्पे आहे हे आपण ट्रेडिशनल पद्धतीने बनवलेले आहेत, तर त्यामुळे ब्रेकफास्टसाठी हा अतिशय हेल्दी असा एक ऑप्शन आहे. तर लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
पारंपरिक पद्धतीत जसं आपण एकास तीन असं प्रमाण घेतो तसंच प्रमाण ठेवलेलं आहे. इथे मी दीड वाटी नाचणी घेतलेली आहे. पण ही नागली एकदम स्वच्छ चार ते पाच वेळा पाण्याने धुवून घेणार आहोत. तर मी इथे चार पाच वेळा पाण्याने ही स्वच्छ धुवून आणली आहे. त्यासोबतच अर्धा वाटी आपण उडदाची डाळ घेणार आहोत. इथे तुम्ही सालाची उडदाची डाळ देखील वापरू शकता, काहीच हरकत नाही. डाळीसोबतच आपण याच्यामध्ये एक चमचा मेथीचे दाणे टाकलेले आहेत. हे इडलीची जी फर्मेंटेशन प्रोसेस आहे त्यामध्ये हेल्प करतात म्हणून टाकलेले आहे. आणि डाळ आपल्याला एकदम हलक्या हाताने धुवायची आहे, फक्त त्यामध्ये जर काही कीटकनाशक पावडर वगैरे असेल तर ती निघून गेली पाहिजे. तर हलक्या हाताने मी इथे डाळ धुवून घेतलेली आहे. आता डाळ आणि नागली दोघांमध्ये आपण पाणी घालून साधारणतः पाच तास आपण याला भिजत ठेवूया. जसं व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की नागलीमध्ये किती पोषक तत्व आहेत, तर अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळेजण ह्या रेसिपीचा आस्वाद घेऊ शकतात. तर आता पाच तास झाले, तर नागली भिजवलेलं जे पाणी आहे ते आपण टाकून देणार आहोत आणि डाळ भिजवलेलं पाणी आपल्याला डाळ आणि नागली जेव्हा आपण मिक्सरमध्ये वाटू तेव्हा हे पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर इथे मी डाळ आधी वाटून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये मी डाळ काढून घेतली, त्यामध्ये जे डाळ भिजवलेलं पाणी होतं ते थोडंसं घालून आणि एकदम स्मूथ आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे, कुठेही गरमरीत राहिली नाही पाहिजे. एकदम चिकन अशी आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता यातच मी नागली जी आहे ती देखील वाटून घेणार आहे. तर नागली वाटायला थोडासा जास्त वेळ लागतो. यामध्ये देखील डाळ भिजवलेलं जे पाणी आहे ते घालून आपण नागली देखील वाटून घेणार आहोत. आता नागली जी आहे ती पूर्ण अशी चिकन किंवा एकदम स्मूथ अशी वाटली जात नाही. यामध्ये थोडेसे नागलीचे जे दाणे आहेत ते तुम्हाला हाताला लागतील आणि आपल्याला तसंच वाटायचं आहे. तर तुम्ही बघू शकता थोडंसं दरदरीत राहिलेलं आहे, पण काहीच हरकत नाही. नागली ही पूर्णपणे चिकन होत नाही. आता नागली आणि डाळ दोघंही आपल्याला हाताच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित चोळून चोळून छान एकजीव करायचं आहे. जितकं तुम्ही छान मिश्रण एकजीव कराल तितकं हे एकदम मस्त आंबतं, त्यामुळे ही स्टेप अजिबात मिस करायची नाहीये. तर हाताच्या साहाय्याने नागली आणि उडदाची डाळ जी आपण वाटली आहे ते छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी इथे साधारणतः पाच मिनिटं छान फिरवत हे पीठ जे आहे ते छान एकजीव करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यावर छान असे छोटे छोटे बबल्स देखील यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण हे झाकून रात्रभरासाठी आंबण्यासाठी ठेवून देऊ.
आणि सकाळी तुम्ही बघू शकताय किती मस्त पीठ आंबलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये अगदी सहज हे पीठ आंबून तयार होतं. हिवाळ्यामध्ये पीठ आंबण्यासाठी तुम्ही यामध्ये जेव्हा आपण डाळ आणि तांदूळ एकत्र करतो तेव्हाच मीठही टाकायचं. मीठ देखील फर्मेंटेशन प्रोसेसला हेल्प करतं. आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आणि रात्री जेव्हा तुम्ही पीठ कालवत होते तेव्हा पीठ थोडंसं पातळ होतं, पण आता हे इतकं छान आंबलंय आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी देखील बघू शकताय. छान असं घट्टसर असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून आपण हे छान व्यवस्थित एकत्र करून घेऊ.
आता पीठ आपलं तयार आहे. जेवढ्या पिठाचे आप्पे बनवायचे ते एका वेगळ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. यामध्ये मी थोडंसं किसलेलं गाजर, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली सिमला मिरची घातली आहे. तुम्हाला ज्याही भाज्या आवडत असतील त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तिखटपणासाठी याच्यामध्ये थोडेसे रेड चिली फ्लेक्स घातले, तुम्ही हिरवी मिरची देखील घालू शकता. आणि आता आपलं आप्पे बनवण्यासाठी बॅटर तयार आहे. आप्पे पात्र देखील गरम झालेलं आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. त्यावर थोडेसे मी पांढरे तीळ घातलेले आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरी देखील चालेल. आपलं आप्प्यांचं पीठ यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपण हे दोन मिनिटं शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटानंतर पलटवून याला अजून एक मिनिटभर आपण शिजवून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकताय मस्त असे पौष्टिक नाचणीचे आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहे. भाज्या घातल्यामुळे याची टेस्ट अजूनच वाढते. नाचणीचा समावेश आपल्या आहारामध्ये करण्यासाठी अतिशय उत्तम अशी ही रेसिपी आहे. पौष्टिक आहे, ब्रेकफास्टसाठी उत्तम पर्याय आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.